नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Aamhi Satarkar किचनमध्ये. आज आपण बनवूया झणझणीत चमचमीत सातारा स्पेशल अख्खा मसूर. मस्तपैकी इथं मसूर आपला तयार आहे मंडळी. अप्रतिम चवीचा हा मसूर होतो. अशा प्रकारे तुम्ही करून पहा. चला तर वेळ न घालवता साहित्य आणि कृती आपण पाहूया. इथं मी पाव किलो मसूर घेतलेला आहे. अख्खा मसूर आहे हा मंडळी आणि हा दोनशे पन्नास ग्रॅम मसूर आहे. हे पहा, छानपैकी हा आपण गरम पाण्यामध्ये भिजत घातला होता आणि एक तासासाठी आपण भिजवून घेतलेला आहे. इथं मसाले घेतलेले आहेत. चिरले मीडियम साईजचे दोन पिकलेले टोमॅटो घेतलेत. खडे मसाले आपण घेतलेत. दोन बेडगी मिरच्या, कोथिंबीर, आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि एक मीडियम साईजचा कांदा आपण घेतलेला आहे. आता हे जे मसाले आहेत हे आपण छान भाजून घेऊया. कढईमध्ये एक चमचा तेल घ्यायचं आहे आपल्याला आणि एक चमचा तेलावरती हे मसाले भाजून घ्यायचे. कांदा आपल्याला मऊ करून घ्यायचा आहे. कांदा मऊसर भाजल्यानंतर आपण जे टोमॅटो दोन चिरून घेतलेले आहेत ते टोमॅटोसुद्धा भाजून घ्यायचे आहेत. आणि खडे मसाल्यामध्ये आपण लवंग, दालचिनी, मिरी घेतलेली आहे, दगडफूल, चक्रीफूल घेतलेलं आहे. मी सांगते तुम्हाला आपण काय काय गरम मसाले घेतलेले आहेत. थोडंसं शहाजिरं घेतलेलं आहे. दोन पिकलेले दोन टोमॅटो आपण घेतलेत आणि हे पहा इथं गरम मसाले घेतलेत. दगडफूल घेतलेलं आहे, चक्रीफूल, एक चार ते पाच मिरी दाणे घेतलेत, दोन चार वेलची घेतलेत, दोन लवंग घेतलेले आहेत, दालचिनीचे दोन तुकडे आपण घेतलेत, आठ ते दहा लसूण पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर. आणि अशा प्रकारे हा मसाला आपल्याला छान भाजून घ्यायचा आहे. एक दोन बेडगी मिरच्या आपण घेतलेल्या आहेत. ह्या मिरच्या कलरच्या मिरच्या आहेत. छान असा आपल्या मसूरला ह्या मिरच्यांमुळे कलर येणार आहे. हे पाहता हे छान मसाले खरपूस असे भाजून घ्यायचे आहेत. आणि जेव्हा अशा मसाल्यांमध्ये आपण मसूर बनवतो अप्रतिम चवीचा हा मसूर होतो. अगदी ढाब्याच्या चवीचा होतो. ढाब्यापेक्षाही हा छान असा चवीला आपला घरी बनवलेला जो मसूर आपण बनवतोय ढाब्यापेक्षाही चवीला अप्रतिम चवीचा होतो. तुम्ही करून पहा. आता मसाले भाजून झाले की आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया आणि थंड झाल्यानंतर आपल्याला हे मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहेत. हे पहा, एकदम बारीक अशी पावडर करायची आहे मसूरची आपल्याला. गरम मसाल्यामुळे सुद्धा ह्या मसूरला छान चव येते. पिकलेले टोमॅटो, कांदा, लसूण, आलं आणि कोथिंबीर असा हा आपण मसाला करून घेतलेला आहे. आणि बेडगी मिरच्यांमुळे आपल्या भाजीला छान कलर येतो. आता आपण मसूर फोडणीला टाकूया. हा मसूर आपण कुकरमध्ये करतोय मंडळी. एक ते दीड पळी आपल्याला तेल घ्यायचं आहे. आणि आता जिरे, मोहरी, हिंग, हळद आणि हा जो मसाला आपण बारीक केलेला आहे तो मसाला आपल्याला ह्या तेलामध्ये छान परतून घ्यायचा आहे, भाजून घ्यायचा आहे. एक अर्धा चमचा हिंग पण घालायचा आहे फोडणीला आपल्याला. आणि छान हा मसाला आपण परतून घेऊया.
मसाला परतत आला की आपण पावडर मसाले टाकूया. आपला घरगुती वापराचा जो मसाला आहे किंवा काळं तिखट, एक चमचा काळं तिखट घ्यायचं आहे, एक चमचा आपल्याला मिरची पावडर घ्यायची आहे, ही तिखट मिरची पावडर आहे, आणि एक चमचा धणे जिरे पावडर घ्यायची. आणि अशा प्रकारे हे सगळे मसाले आपल्याला एकसारखे भाजून घ्यायचे आहेत. आता याच्यामध्ये तुम्हाला जर कांदा लसूण मसाला वापरायचा असेल तरी तुम्ही वापरू शकता, छान चवीचं होतं हा मसूर. आता हे सगळे मसाले छान असं तेल सुटेपर्यंत भाजून घेतलेत आपण. जो आपण भिजवलेला मसूर आहे तो फोडणीला टाकूया. दोनशे पन्नास ग्रॅम इथं मसूर घेतलेला आहे मंडळी. आरामशीर हा तीन ते चार माणसांसाठी ही भाजी होते. छान असा आता हा मसूर आपल्याला मसाल्यामध्ये परतून घ्यायचा आहे. आणि आता ह्या भाजीला आपल्याला गरम पाणी घालायचं आहे. चवीनुसार मीठ घालूया आपण आणि मीठ घालून हा पुन्हा एकदा परतून घेऊया. आणि गरम पाणी घालायचं आहे ह्या भाजीला, म्हणजे गरम पाण्याने भाजी शिजते ही पटकन आणि तिला तरी छान येते. हे पहा, छान असं परतून घेतलं आहे आपण. आणि आवश्यकतेनुसार आपल्याला पाणी घालायचं आहे. गरम पाण्यामध्ये ह्याच्या शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला. जेवढं आपल्याला गरजेचं आहे तेवढं आपण आता पाणी घेऊया. एक तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्यात आपल्याला, त्या अंदाजाने आपल्याला पाणी घ्यायचं आहे. हे पहा, जास्ती पाणी घालू नका, नाहीतर पातळ होईल. थोडासा घट्टसर ठेवा आणि झाकण लावून आपल्याला शिट्ट्या करायच्या आहेत. थोडा आपण किचन किंग मसाला एक चमचाभर आपण घेतलेला आहे. एक चिमूटभर आपण सोडा घालायचा आहे या मसूरला. सोडा घातल्याने मसूर पटकन शिजतो आणि एकदम गाळ शिजतो. हे पहा, म्हणजे जे दाणे मसूरचे राहतात ते दाणे राहत नाहीत आणि घट्ट होतो. आणि दुसरी गोष्ट, एकदम आपण जो म्हणतो एकदम गाळ शिजला जातो. उकळी आली की आपण झाकण लावूया आणि चार तीन ते चार शिट्ट्या करून घेऊया. तीन शिट्ट्यामध्येही छान शिजतो, पण एखादी शिट्टी एक्स्ट्रा करा. हे पहा, पळीच्या साह्याने आपण एक उकळून झाला की ढवळून घेऊया आणि झाकण लावून आपण शिट्ट्या करून घेऊया. हे पहा, फास्ट गॅसवरती आपण चार शिट्ट्या करून घेऊया. गॅस बारीक किंवा मीडियम ठेवू नका. आणि हे पहा, आपल्या चार शिट्ट्या झालेल्या आहेत आणि दाखवते मी तुम्हाला कशा प्रकारे आपला मसूर झालेला आहे. आता हा थोडासा घट्ट झाला आहे, ह्याच्यामध्ये थोडंसं जर पाणी घातलं, गरम पाणी, आपण कुकरला शिजवल्यामुळे थोडंसं पाणी याचं आटलं आहे, तर थोडं गरम पाणी घालायचं आणि आपल्याला पाहिजे तसं आपण जसं कन्सिस्ट आपल्याला जसा हवा आहे तसा आपण मसूर करून घ्यायचा आहे. आता थोडा आपण तडका देऊया वरून.
एक दोन चमचे आपण तेल घेतले. ठेचलेला लसूण घालूया तडक्यामध्ये आपल्याला. छान अशी ही फोडणी, चरचरीत फोडणी आपल्याला मसूरला द्यायची आहे. कलरची लाल मिरची पावडर आणि ठेचलेला लसूण, थोडीशी कोथिंबीर आणि हा आपल्याला जो तडका आपण बनवतोय किंवा आपण जी फोडणी बनवतोय ती आपण मसूरला वरून देऊया. सुंदर चवीचा मसूर होतो मंडळी. आता या ठिकाणी मी तेल वापरलेलं आहे. या ठिकाणी तुम्ही बटर किंवा तुपाचाही वापर करू शकता. छान अशी चरचरीत आपल्याला ह्या मसूरला फोडणी द्यायची आहे. आणि अशा प्रकारे सातारा स्पेशल झणझणीत चमचमीत आपला अख्खा मसूर तयार आहे मंडळी. नान, रोटी, अगदी ज्वारीची भाकरी, बाजरीच्या भाकरीबरोबर याची चव अप्रतिम लागते. हे पहा, दिसायलाही किती छान दिसतोय. अगदी बघितल्या क्षणीच तोंडाला पाणी सुटतंय मंडळी. आणि अशा प्रकारे अख्खा मसूर करून पहा, खूप छान चवीला होतो. एक चिमूट सोडा घातल्याने आपला हा पोट फुगत नाही किंवा गच्च होत नाही आणि शिजतोही छान गाळ, त्याच्यामुळे पचलाही व्यवस्थित जातो. कोथिंबीर घालूया वरून थोडीशी. आणि अशा प्रकारे तुम्ही मसूर करून पहा, खाऊन पहा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. हे पहा, मी पुन्हा एकदा पळीने दाखवते तुम्हाला कशा प्रकारे आपला मसूर झालेला आहे. आणि मला वाटतं नक्कीच ज्वारीची भाकरी, बाजरीची भाकरी, चपाती, नान, पराठ्याबरोबर आपण याचा स्वाद घ्यायचा आहे. एक अर्ध लिंबू आपण वरच्या साईडने पिळून घेऊया. छान चवीचा हा मसूर होतो. आणि अशा प्रकारे करून पहा मंडळी. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा माझा चॅनल. धन्यवाद.